नाताळ सण साजरा करू उत्साहात, प्रभुकृपेची होईल बरसात. सर्व ख्रिस्ती बांधवांना नाताळ सणाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर सतीश पत्की, स्त्रीरोग, प्रसूतीशास्त्र व वंध्यत्व तज्ज्ञ, कोल्हापूर. गोव्यात हवेत साऊंड ऑफ सिनेमाचा आवाज पुन्हा घुमत आहे, कारण भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फी वीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत होणाऱ्या आपल्या छप्पन्नाव्या आवृत्तीच्या उद्घाटनाच्या पूर्वसंध्येला येऊन ठेपला आहे. मागील वर्षामध्ये प्रस्थापित केलेले चोखंदळपणा आणि सर्वसमावेशकतेचे स्वतःचेच निकष ओलांडण्याच्या दृष्टिकोनातून इफ्फी दोन हजार पंचवीसला एक अविस्मरणीय सिनेमॅटिक सोहळा म्हणून काळजीपूर्वक घडवण्यात आले आहे. ही आवृत्ती आजच्या काळातील कल्पनेतील सर्वोत्तम मनोरंजक अनुभवांची हमी देणारी आहे. असे कार्यक्रम जे समकालीन चमक, सांस्कृतिक समृद्धी आणि भारतीय व जागतिक सिनेमाला परिभाषित करणाऱ्या कथा सांगण्याच्या अमर्याद भावनेने तयार केले गेले आहेत. या वर्षीच्या इफ्फीची सुरुवात आज सायंकाळी एका मंत्रमुग्ध करणाऱ्या शुभारंभाच्या परेडने होणार आहे. ही परेड गोव्याच्या रस्त्यांना भारताच्या सिनेमॅटिक आत्म्याच्या जिवंत चित्रात रूपांतरित करेल. आंध्र प्रदेश, हरियाणा आणि गोवा यांचे भव्य चित्ररथ या मिरवणुकीचे नेतृत्व करतील. त्यापाठोपाठ भारताच्या प्रतिष्ठित स्टुडिओच्या चित्तथरारक कलाकृती आणि एन एफ डी सीची पन्नास वर्षाची भावपूर्ण मानवंदना असेल. शंभर लोककलाकारांसह भारत एक सूर देशाच्या प्रत्येक कोपऱ्यातील नृत्यांना एका लयीत गुंफेल. उत्साह आणि नॉस्टॅल्जियाची भर घालत छोटा भीम, चुटकी, मोटू पतलू आणि बिट्टू बहाणेबाज गर्दीला मोहित करतील. उद्या इफ्फीची सुरुवात रंग आणि कल्पकतेची एक जिवंत कविता म्हणून समोर येऊन होईल. ही परेड गोव्यातून मार्गक्रमण करत असताना ती केवळ महोत्सवाची सुरुवातच दर्शवणार नाही, तर कलात्मक जागृतीचा क्षण घोषित करेल. प्रत्येक चित्ररथ आपापल्या प्रदेशाच्या गाभ्याचं दर्शन घडवेल. प्रत्येक सादरीकरण तिथल्या लोकांच्या हृदयाच्या ठेक्यातून आलेलं असेल आणि प्रत्येक फ्रेम प्रेरित निर्मिती भारताच्या गोष्ट सांगण्याच्या कलेतील प्रेमाचा पडसाद असेल. समुद्राच्या वाऱ्याप्रमाणे वाढणारे संगीत आणि स्वप्नवत विश्वाप्रमाणे उलगडणारे रंग यासह ही शुभारंभ परेड एका अशा इफ्फी महोत्सवाची हमी देते, जिथे भारताची सृजनशीलता पूर्वीपेक्षा अधिक उजळून निघेल. Creative Minds of Tomorrow C M O T सातशे नव्याण्णव प्रवेश नोंदणीमधून एकशे चोवीस तरुण निर्मात्याची निवड, तेरा चित्रनिर्मिती कलाकृतींची निवड करण्यात आली आहे. छप्पन्नाव्या इफ्फी गोवा येथे क्रिएटिव्ह माइंड्स ऑफ टुमारोचा भाग म्हणून वेवच दोन हजार पंचवीसमधील सी आय सी चॅलेंजमधील चोवीस वाईल्ड कार्ड विजेत्यांचा समावेश आहे.
या सर्व गोष्टींचा सारांश एकाच वाक्यात सांगायचा तर पुढील नऊ दिवस होणाऱ्या इफ्फी महोत्सवासाठी गोवा पुन्हा एकदा सुसज्ज झाला आहे. गोवा पणजीहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.